आपले चॅनल आपला आवाज, Kokan चोवीस तास.
पद असो अथवा नसो, सामाजिक काम करणे ही आपली बांधिलकी असल्याच्या भावनातून राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राजन साळवी यांनी धाराशिव जिल्ह्यात जाऊन तेथील पूरग्रस्त भागाची पाहणी केली आणि शेतकऱ्यांची आस्थेने चौकशी करीत त्यांना दिलासा दिला.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
शासनाने दखल घेतलेली आहे या बाबतीमध्ये आणि स्पष्ट सांगितलं, पंचनामे नाही झाले वेळ पडली.
त्यातले झाडे झुडपे छोटे छोटे सगळं काढून टाकलं होतं, अधिक रुंदी वाढवली होती म्हणून त्याचा फायदा आज झाला.
त्यांच्याकडे गेलं, शेताच्या बांधावर गेलो, नदी किनारी गेलो, त्यांचं सर्व शेत बघितलं, ऊसाचं नुकसान झालेलं आहे, केळीचं नुकसान झालेलं आहे. फक्त मी माहिती घेतल्यानंतर माझ्या लक्षामध्ये असं आलं, आपण जिल्हाधिकारी आहात, आपण सर्व यांच्या सुख यांचं दुःख बघितलेलं आहे. फक्त पंचनामे जे राहिलेले आहेत तातडीने त्यांच्यासंबंधी तजवीज आपण केली. म्हणणं की पंचनामे हे व्हावेत, काही गोष्टी वाहून गेलेल्या आहेत, एकही शेतकरी हा वंचित राहता कामा नये ही आमची अपेक्षा आपल्याकडनं आहे.
फाटक्याची नवी निराशा
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी आमदार डॉक्टर राजन साळवी यांनी धाराशिव जिल्ह्यातील पूरग्रस्त गावातील शेतकरी बांधवांच्या दुःखात सहभागी होऊन प्रत्यक्ष पाहणी केली, त्यांना मायेचा आधार दिला.
भल्याची पुण्याई हुबी तुझ्या माग, जरा निगुतीन वागजी. अर ढळून इमान लागून ये डाग, दिल्या सबुदाला जागजी. या सळसळत्या वादळाला आलं उधाण, गालख लख त्या आभाळाच चांदण गान. या रंग त्या उन्हान चेतवल भान, हे कोसळत्या पावसाची अनादितान.
अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणावर पिकांचे, शेतजमिनींचे, जनावरांचे आणि घरांचे नुकसान झाले. सरकार प्रत्येक शेतकऱ्याच्या पाठीशी ठामपणे उभे आहे. एकाही शेतकऱ्याचा पंचनामा अपूर्ण राहणार नाही. त्याबाबत जिल्हाधिकारी श्री कीर्ती किरण पुजार यांच्याशी फोनवर बोलून शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे लवकरात लवकर करण्यात यावे अशा स्पष्ट सूचना देण्यात आल्या. सोबत सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी बांधव उपस्थित होते.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.